जय भारत माता की जय! भारत माता.
हुतात्मा मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वैभववाडीत देण्यात आली मानवंदना. अमर रहे, अमर रहे, कौस्तुभ राणे अमर रहेची घोषणा आसमंतात घुमली. 7 ऑगस्ट 2018 गुरेज सेक्टर, जम्मू काश्मीर येथे झालेल्या चकमकीत वैभववाडी तालुक्यातील सडुरे गावचे सुपुत्र हुतात्मा मेजर कौस्तुभ रावराणे शहीद झाले. त्यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल आणि कै हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय वैभववाडी तसेच वैभववाडी पंचक्रोशीतील जनतेच्या वतीने वैभववाडी शहरात त्यांना मानवंदना देण्यात आली. विद्यालयाच्या वतीने वैभववाडी शहरात रॅली काढण्यात आली होती. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे, अमर रहे, हुतात्मा मेजर कौस्तुभ रावराणे अमर रहे अशा घोषणांनी विद्यार्थ्यांनी शहर परिसर दणाणून सोडला. शहराच्या संभाजी चौकात हुतात्मा मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या वीर माता ज्योती रावराणे तसेच वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करून त्यांना अभिवादन केले. उपस्थित सर्वांनी सलामी देत कौस्तुभ रावराणे यांना अभिवादन केले.
वीरमाता ज्योतिराव राणे यांनी यावेळी प्रशालेला भेट देत प्रशालेच्या NCC विभागाच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून देशप्रेम जागृत केले. या स्मृतिदिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेच्या वतीने NCC officer संदेश तुळसणकर, शिक्षक योगेंद्र चव्हाण, कर्मचारी स्वप्नील बावदाणे यांनी रक्तदान करत आपला सहभाग नोंदविला. यावेळी हुतात्मा मेजर कौस्तुभ रावराणे यांच्या वीरमाता ज्योतिराव राणे, वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, संचालक शरद नारकर, विजय रावराणे, मधुकर जाधव, मुख्याध्यापक BS Natkar, SB Shinde, प्रशालेचे NCC officer संदेश तुळसणकर, RSP अधिकारी संगीता पाटील, मंदार चोरगे, योगेश चव्हाण, पंडित पवार, राहुल जाधव, विविध संस्था संघटनाचे पदाधिकारी, नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे! वंदे!
No.1 Nirdhar News, Vaibhavwadi.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा सीजीएम फर्निचर मॉल, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.